ठीक है, इसका कोई नहीं आया?
नहीं, इसका कोई नहीं, कॉन्टैक्ट
हा एक खूप दुर्दैवी एक अनफॉर्च्युनेट Incident झालेला आहे. त्यामध्ये असा झालेला होता की 5 मूल जे जवळपास 17, 18, 19 असा वय होता, ते सकाळी इकडे फिरण्यासाठी आला होता, स्विमिंगसाठी किंवा फिरण्यासाठी. त्यामध्ये 4 जे आहे ते पाणीमध्ये गेला आणि एक बाहेर होता. आणि ते 4 जवळपास तिकडे जो डेप्थ आहे 18-20 फूट किंवा आणखी जास्त, तिकडे जाऊन ड्राउनिंग झालेला आहे. त्यामध्ये 4 जण ज्यांची Death झाली त्यांची बॉडी रिकव्हर्ड झाला. ते जे गोदावरी जीवरक्षक दल ने इन्होंने खूप अच्छा काम किया आणि ते बॉडी रिकव्हर्ड लगेच ते त्यांनी केलेलं आहे. त्याची आयडेंटिटीसुद्धा समोर आलेला आहे. सर्व देगलूर नाकाचे राहणार आहे. मोस्टली 12वीचे स्टुडंट आहे आणि इकडे फिरायला आला होता. 17, 18, 19 असा वय आहे आणि हा ड्राउनिंगचा एक Incident झालेला आहे, अनफॉर्च्युनेट Incident.